कांद्याची गोण कशी आहे?
कांद्याची गोण पाचशे पासून तर सातशे पर्यंत.
जर पन्नास किलो कांद्या कांद्याची गोण घेतली तर?
पन्नास किलो साठ.
तर मित्रांनो कुठली पण वस्तू इथे सर्व काय वीस रुपयाला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पापड साठला एक आणि शंभरला दोन, शंभरला तीन, हे ऐंशीला दोन काय. आणि खोबरा कसा किलो आहे? आणि एक किलो कांदे जर घेतले तर आपण तर मित्रांनो या साईडला मसाले भेटतात आणि या साईडला मसाले बनवायचं सामान.
पंधरा पासून.
पाहुणे वगैरे आल्यावर आपल्याला कामास येते. एकशे वीस रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्हाला चार बशा येतील आणि चार कप. तर मित्रांनो दीडशे रुपये किलो लसूण आहे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं Prasad Mhatre Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसांनी ब्लॉग शूट करतोय मित्रांनो, तर आता कंटिन्यू ब्लॉग येत राहणार आहेत. पावसाळा वगैरे आलाय तर खूप छान छान ब्लॉग येत राहणार आहेत. आणि आजचा ब्लॉग खूप तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा वार्षिक बाजार भरला आहे. तर या वार्षिक बाजारामध्ये आपल्याला पावसाळा आला की आपण वार्षिक बाजारात जातो आणि ज्या ज्या वस्तू आपल्याला लागतात म्हणजेच कांदा असेल, लसूण असेल, अशा इतर गोष्टी आपण घेऊन येतो बाजारामध्ये. तर मागच्या वर्षीसुद्धा आपण गेलतो आणि यावर्षीसुद्धा चाललो आहे. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वपूर्ण ब्लॉग आहे. तर सर्व काय आपण भाव काढून येऊयात, कसं काय आहे ते, कांदा किती रुपयाला आहे, लसूण किती रुपयाला आहे, तर सर्व काय बघूयात. आणि असेच ब्लॉग आपल्या चॅनलवर आपण दाखवत असतो. सर्व प्रकारचे कंटेंट आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथेच आहे कुडूसमध्येच हा बाजार भरतो, तर तिथे आपण आता चाललोय. श्रवण आहे माझ्यासोबत, माझा भाऊ, तर आम्ही दोघे चाललोय. तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. तर चला आता जाऊयात. तर मित्रांनो जस्ट पोहोचलो इथे वार्षिक बाजारामध्ये आणि सर्व काय भाव आहे, कांदा वगैरे सर्व काय आपण बघूयात आता. तर इथूनच स्टार्ट करूयात पहिला. तर ही अशी सुकी मच्छी आहे, ते बघू शकता. कसा वाटा आहे सुकट जवळा सगळा. आणि बोंबील कसे आहेत? साडेतीनशे पाटी. तर चिंचा वगैरे सर्व काय आहे, लसूण, कांदा.
ए हाय कुठे किशोर?
कसा भाव आहे दादा धणे?
धने एकशे चाळीस, दोनशे चाळीस, तीनशे पासष्ट.
आणि राजीने जिरा पण तीनशे पासष्ट. आणि सर्व सामान भेटेल का इथे मसाल्याचं?
हो हो.
तर सर्व सामान आहे बघू शकता मसाल्याचं. आणि कांदा काय भाव आहे?
कांदा का जसा घेतला तसा आहे.
जसा घ्याल तसं.
हम्म.
ओके. तर या साईडला लसूण आहे बघू शकता. तर या साईडला मिरची वगैरे सर्व काय भेटेल. इकडे लसूण, मिरच्या. दादा मिरच्या कशा दिल्या? दोनशे वीस. लवंगी आहे का? तर लवंगी मिरची दोनशे वीस रुपये भाव चालू आहे बघू शकता इथे. आणि कांदे बघूयात आपण. या बाजारात सर्वजण कांदे घ्यायला येतात. दादा कांद्याची गोण कितीला? पन्नास किलो.
आणि एक किलोचे कसे आहेत? बत्तीस रुपये किलो. तर कांदे बत्तीस रुपये किलो आहे इथे बघू शकता. आणि कांद्याची जसा वेट होईल त्याप्रमाणे तुमचे पैसे घेतले जातील इथे. दीडशे रुपये किलो. तर मित्रांनो दीडशे रुपये किलो लसूण आहे बाजारामध्ये. तर चला पुढे जाऊयात. चिंच वगैरे सर्व काय आहे. का कशी दिली चिंच? एकशे वीस रुपये किलो. आणि खोबरं एकशे पंचवीस रुपये किलो. तर कसे किलो आहेत मसाले? दोनशे ऐंशी रुपये किलो. मित्रांनो या साईडला मसाले भेटतात आणि या साईडला मसाले बनवायचं सामान.
वीस रुपये दहा ग्राम आहे, वीस रुपये दहा ग्राम आहे.
ओके,
बाकी दहा
तर सर्व सामान असं मिळेल तुम्हाला इथे मसाल्याचं. ते बघू शकता इथे बनवून पण ठेवलंय.
म्हणून पण ठेवलेलं.
हा ताट कसा? पन्नास रुपये. याच्यात किती किलो मसाला बनतो हे एवढा सामान टाकल्यावर? ओके, तर या साईडला तुम्हाला खराटे, झाडू वगैरे. कसा आहे खराटा?
पन्नास रुपये,
पन्नास रुपये. न सळाती शंभर.
शंभर रुपये,
तर या मंडळी सुरेश काकाच्या दुकानात झाडू वगैरे खराटे घेऊन जा. आणि खोबरा कसा किलो आहे?
एकशे चाळीस रुपये,
एकशे चाळीस रुपये खोबरा. तंबाखू?
तंबाखू दीडशे, दीड एकशे साठ,
ओके. ना हा भुसा पण का? भुसा एकशे वीस रुपये किलो. ओके, खोबरा द्या आम्हाला, खोबरा द्या. एक किलो द्या. एक किलो कसा आहे?
एकशे चाळीस
ओके द्या. नो, आम्ही खोबरा घेतोय, खोबऱ्याची आम्हाला गरज आहे, तर एक किलो खोबरा घेतो. तुम्ही पण आहे इथं भरपूर काय काय आहे बाजारामध्ये, सर्व सामान भेटेल तुम्हाला. आणि पावसाळ्यात जे जे सामान आपल्याला लागतं ते सर्व काय उपलब्ध आहे बाजारामध्ये. तंबाखू जर खात असाल तर तंबाखू, खोबरा वगैरे, तेल, मसाले, कांदे सर्व काय या बाजारात मिळतो. आणि वर्षातून एकदा भरतो हा बाजार. तुम्हाला मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ करून दाखवला होता. तर किती तारखेपर्यंत या का?
आहे ना पंधरा तारखेपर्यंत.
तर जून महिन्याच्या पंधरा म्हणजे याच महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत आहे हा बाजार. तर नक्की या आणि घेऊन जा तुम्हाला जे पाहिजे ते सामान. तर मित्रांनो खोबरा घेतला आम्ही एक किलो. आणि इथे पेढे वगैरे सर्व भेटेल. कसा आहे पेढा? कितना किलो भाव?
सौ रुपया भाव.
सौ रुपये पाव. मिठा आहे क्या? कंदी पेढा.
हा मीठा कंदी पेढे.
ओके, तर चला पुढे जाऊयात. या साईडला तंबाखू वगैरे, कांदे वगैरे सर्व काय आहे बघू शकता. दादा चाळण कितीला आहे? चाळण कितीला आहे? पन्नास रुपये चाळण. कांद्याची गोण कशी आहे?
कांद्याची गोण पाचशे पासून तर सातशे पर्यंत.
जर पन्नास किलो कांदे कांद्याची गोण घेतली तर
पन्नास किलो घे साडेसातशेला बी आहे.
साडेसातशेला. आणि एक किलो कांदे जर घेतले तर आपण
पंधरा पासून तर वीस पर्यंत, बावीस पर्यंत.
पंधरा वीस बावीस. ओके, तर चला पुढे जाऊयात. <laughs> हे बघू शकता
बोला.
कसे आहेत साबुदाणे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि हे मोरी?
मोरी नव्वद रुपये किलो.
मोरी नव्वद. चला पुढे जाऊयात आपण.
आज भरपूर लोक आलेत बाजार करण्यासाठी, आज संडे पण आहे ना म्हणून. हे बघू शकता भरपूर लोक कांदे घेतात इथे. खास कांद्यासाठीच मानला जातो हा बाजार. याच्याकडे आपण बघू. दादा कशी आहे कांद्याची गोण?
पंधराशे.
पंधराशे रुपये एक गोण, पन्नास किलोची,
पन्नास नाही, एकावन्न वर, एकावन्नच्या जास्त आहे.
एक्कावन्न किलो. तर मित्रांनो वेगवेगळा भाव आहे कांद्याचा. तर चला आपण सर्व काय पाहिलं, किती रुपये कसं काय आहे ते. तर आता आपण बाहेर जाऊयात. हे बा इथे सतरंजी वगैरे दरवाजात आपल्याला टाकायला आहे, पायपुसणी वगैरे सर्व काय आहे इथे, पडदे वगैरे हे बघू शकता. कसा आहे का पडदा? पडदा किती रुपयाला आहे?
पडदा नाही, उशीची कवरायची.
मग उशीचे कवर आहेत का? तर उशीचे कवर पण आहे इथे बघू शकता. कितीला आहे?
हे साठला एक, शंभरला चार आहे.
साठला एक, शंभरला चार. ओके, मस्त क्वालिटीचे आहेत हे बघू शकता, कॉटनचे आहेत.
कॉटनचे येणार.
आणि हे पायपुसणे
पायपुसणी सगळं हे शंभरला तीन आहे, ऐंशीला दोन आहे.
बापरे शंभरला तीन, हे ऐंशीला दोन काय?
हो.
ओके. पडदे नाही का तुमच्याकडे?
नाही, पडदे नाही.
आणि ते काय लावलाय?
स्कार्फ आहे, ओढणे आहे.
हा स्कार्फ, ओढण्या आहे, सर्व काय भेटेल तुम्हाला बाजारामध्ये. ऐंशी रुपये,
ऐंशी रुपयाला एक, दीडशेला दोन आहे या.
दीडशेला दोन, ऐंशीला एक.
हे शंभरला एक.
हे कसं काय? हे कशी पुडी आहे एक?
हे बिस्किट आहे, खारे बिस्किट.
हा काय कितीला एक पुडी?
हे तीसला एक, पन्नासला दोन.
तीसला एक, पन्नासला दोन. आणि हे बघू शकता सर्व पापड वगैरे, कुरडई, साबुदाण्याचे पापड, जिरा राईस पापड.
पापड आहे, सगळे वेगवेगळे पापड आहे. नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे.
हे मसाला पापड कसे आहेत?
हे मसाला पापड आहे बासमती.
हे कितीला पॅकेट?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन मसाला पापड हे बघू शकता, बासमती.
त्याच्यावर प्राईस साठ सत्तर रुपये, सत्तर रुपयाची प्राईस येते.
ओके. आणि हे कसं काय साबुदाण्याचं?
साबुदाण्याचे तिखट आहे उपासासाठी.
हे कितीला पॅकेट?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन, सर्व काय का?
दोन कुठले हा सर्व कुरड्या आहे गव्हाच्या, तांदळाच्या,
तर हे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे पापड, साठला एक आणि शंभरला दोन पॅकेट.
मसाला पापड आहे.
मसाला पापड सर्व काय तुम्हाला भेटेल इथे. कुरडई वगैरे, टॉवेल हे बघू शकता, मिठाई वगैरे इथे. आणि इकडे सर्व कांद्यांचा बाजार आहे हे बघू शकता. आणि या साईडला तुम्हाला कप वगैरे सर्व काय भेटेल. हे बघू शकता स्टाईलची कप वगैरे. कसा आहे कपांचा सेट काका? कपांचा सेट कितीला?
वो अस्सी रुपये सहा सहा
अस्सीचे ऐंशी रुपयाचे सहा सर्व काय?
आगे वाला है, पीछे वाला है,
हे पहिलेवाले ऐंशी ऐंशी रुपयाचे सहा कप आहेत हे बघू शकता.
पीछे वाला एक सौ बीस.
आणि हे समोरचे पाहुणे वगैरे आल्यावर आपल्याला कामास येते. एकशे वीस रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्हाला चार बशा येतील आणि चार कप. हे बघू शकता वेगवेगळ्या स्टाईलचे ग्लास वगैरे सर्व काय आहे इथे.
फुलदाणी वगैरे. दादा कसा दिला भांडी? सगळं वीस रुपयाला. तर मित्रांनो कुठली पण वस्तू इथे सर्व काय वीस रुपयाला आहे. हे तुम्हाला गाळण पाहिजे सर्व काय आहे बघू शकता, लायटर वगैरे, भांडी, डिश वगैरे सर्व वीस वीस रुपयाला आहे. सेल लागलाय. तर मित्रांनो सर्व काय बघितलं आपण, कांदे लसूण वगैरे सर्व काय, खोबरा कसा किलो आहे ते. आणि पंधरा तारखेपर्यंत हा बाजार आहे. जर तुम्ही कुडूसला आले तर सरळ बाजारपेठेमध्ये यायचा. इथे एक मैदान आहे, सिकंदर पटेल मैदान, इथेच हा बाजार आहे. तर या जूनच्या पंधरा तारखेपर्यंत हा बाजार आहे. सर्व वस्तू इथे भेटतात तुम्हाला, सुकी मच्छी, खोबरा वगैरे, कांदे वगैरे सर्व काय. तर आपण कसं काय भाव आहे ते बघितलंच. तर या ब्लॉगमार्फत तुम्हाला सर्व काय समजलं. तर नक्की या इथे खरेदी करायला तुम्ही. पावसाळ्यात स-, पावसाळ्यात जे लागणारे आपल्याला वस्तू सर्व काय इथे भेटतं. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.